आज महायुतीच्या तिन्ही नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. तर Devendra Fadnavis, Eknath Shinde, अजित पवार यांची बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते. सायंकाळी ही बैठक होणार आहे. मंत्रिपद मंत्रिपद आणि खाते वाटप या संदर्भात बैठकीदरम्यान चर्चा होईल. मुख्यमंत्री Eknath Shinde हे साताऱ्याला जाण्यापूर्वी खरं तर अमित शहा यांच्यासोबत जी बैठक झाली होती त्या बैठकीनंतर महायुतीची बैठक होणं अपेक्षित होतं. मात्र अचानक मुख्यमंत्री Eknath Shinde हे साताऱ्याला गेले, त्यामुळे ह्या बैठका रद्द झाल्यात. आज या बैठका होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या नेत्यांची तिन्ही नेत्यांची बैठक आज संध्याकाळी होण्याची शक्यता वर्तवली जाते. मंत्रिपद आणि खाते वाटपासंदर्भात या बैठकीदरम्यान चर्चा होणार आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, खरं तर अमित शहा यांच्यासोबत जी बैठक झाली दिल्लीमध्ये त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी बैठक होणार महायुतीची असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनीच सांगितलं होतं. मात्र अचानक मुख्यमंत्री गावाला गेल्यामुळे त्या बैठका रद्द झाल्या. आज ती बैठक होतीये.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर आज महायुतीची तिन्ही नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे आणि आपण बघितलं तर Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि अजित पवार हे दिल्लीला गेले होते, तेव्हा त्यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यानंतर या तिन्ही नेत्यांची मुंबईमध्ये ही बैठक होणार होती.
जी
आपण आपण बघितलं तर Eknath Shinde हे त्यांच्या गावी गेल्यानंतर ही बैठक होऊ शकली नाही, त्यामुळे ही बैठक पुढे ढकललेली होती आणि ही बैठक कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. पण आज कदाचित ही बैठक होऊ शकते, या तिन्ही नेत्यांची ही बैठक होण्याची शक्यता आहे.
जी
या बैठकीमध्ये
मनोज, आजच्या बैठकीमध्ये तरी ठरेल का किंवा समोर येईल का मुख्यमंत्री कोण असणार आहे ते?
नक्कीच आपण बघितलं तर अद्यापही फक्त जागा निश्चित झालेली आहे आणि कुठे होणार हे निश्चित झालेलं आहे, पण आपण बघितलं तर अद्यापही मंत्रीपद कोणाच्या नावाची चर्चा झाली अद्याप स्पष्ट झालेलं नाही, ते अजून गुलदस्त्यामध्ये आहे. आणि आपण बघितलं ही बैठक महत्त्वाची मानली जाते की या बैठकीमध्ये खाते वाटप तसंच मंत्रिपदाबाबत चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. ही बैठक सायंकाळी होण्याची शक्यता आहे आणि आपण बघितलं तर Eknath Shinde यांची तब्येत ठीक नसल्यामुळे ते त्यांच्या गावी गेलेले होते, पण आता त्यांची तब्येत कुठेतरी बरी झालेली असे समजून येत आहे आणि आज त्यांची तिघांची बैठक होण्याची देखील शक्यता ही वर्तवली जात आहे आणि ही बैठक आपण सायंकाळी बैठक होईल अशी समजली जात आहे.
जी
पण आपण बघितलं तर या बैठकीमध्ये महत्वाचं म्हणजे मंत्रीपद आणि खाते वाटप संदर्भात चर्चा केली, कारण की आपण बघितलं भाजप आणि शिवसेनेमध्ये गृह खातं असेल तसंच अजून बरीच खाती आहेत त्याबाबत तोडगा निघत नाहीये आणि दोघांकडनं गृह खातेवरती आपण बघितलं तर वाद अद्यापही आहे आणि त्याच्यावरती आज स्पष्टता होत होते की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि गृह खाते हे कोणाला मिळतं, कारण की Eknath Shinde यांना उपमुख्यमंत्री पद हे देण्यात देण्यात आलं अशी माहिती मिळते, पण उपमुख्यमंत्री पद की Eknath Shinde हे आपलं आपण बघितलं तर विराजमान त्यांनी त्यांना नाही पाहिजे आहे, त्यांना गृह खातं हे पाहिजे आहे.
जी जी
पण आपण बघितलं तर भाजपकडनं देखील सातत्याने गृह खातं हे Devendra Fadnavis यांच्याच नावी आहे आणि आपण बघितलं यांचा देखील
जी जी मनोज, असं जरी असलं असं जरी असलं मंत्रिपद पद आणि खाते वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार मान्य, मात्र महायुतीची जी ही बैठक होणार, जी परवा दिवशी होती खरं तर, जी रद्द झाली साताऱ्याला मुख्यमंत्री गेल्यामुळे, त्या बैठकीमध्ये खरं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर येण्याची शक्यता सगळ्यांनाच वाटत होती, राज्यामध्ये त्याची उत्सुकता आहे. आजच्या बैठकीमध्ये अशी काही शक्यता आहे का की मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर येऊ शकतो?
नक्कीच, कारण की आपण बघितलं अमित शहा बरोबर या तिन्ही नेत्यांची बैठक झालेली होती, त्यांनी त्याच्याच नंतर ही बैठक होणार होती आणि खातेवाटप आणि मंत्रीबाबत पद याबाबत ही बैठक होणार होती आणि मुख्यमंत्री पदी कोणाच्या चेहऱ्याची वर्णी लागू शकते याबाबत, कारण की आपण बघितलं अडीच वर्ष Eknath Shinde हे मुख्यमंत्री होते आणि अडीच वर्षामध्ये मोठे मोठे योजना देखील राबवण्यात आल्या. पण आपण आता बघितलं तर मोठ्या प्रमाणात निवडणूक झाली विधानसभेची आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने भाजपचे नेते हे निवडून आलेले, उमेदवार हे निवडून आलेले आहेत आणि त्यानंतर सर्व कौल हा आपण बघितलं तर श्रेय जाते ते Devendra Fadnavis यांना असं म्हटलं जात आहे.
जी
पण आपण बघितलं तर या ठिकाणी Devendra Fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येत आहे आणि आपण बघितलं तर आता ही बैठक अत्यंत महत्त्वाची आणि या बाब या बैठकीमध्ये काय ठरतं हे पाहणं गरजेचं असणार आहे, कारण की मुख्यमंत्री पद, मंत्रीपद आणि आपण बघितलं खाते वाटप याबाबत चर्चा होणार आहे या बैठकीमध्ये.
जी जी अगदीच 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 मनोज, या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.